शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्र सुरज आवताडे या युट्यूब चॅनल तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. तर माझा नेहमी प्रयत्न असतो, मी जिथं कुठं जातो जिथं मला काही नवीन दिसतं त्या आवर्जून मी तिथं थांबतो, त्याची माहिती घेतो आणि आपल्यापर्यंत जास्तीत जास्त पाठवण्याचा प्रयत्न करतो. तर याच प्रयत्नात आज आपण एका ठिकाणी जात असताना मला ही अशी नवीन काय झाडं दिसली, पण नक्की त्याचं काय होतं माहीत नाही. आपले एक माझे मित्र होते, त्यांना मी विचारलं बाबा हे नक्की आहे काय, तर हे जी कोकोची ही झाडं आहेत आणि ह्याला अशा पद्धतीने जी फळं लागतात आणि ही व्हरायटी जी लावत असला तर तुम्ही पाच वर्षानंतर याचं उत्पन्न चालू होतं. हे तुम्हाला लागवड करायचं असेल तर त्याला उन्हात लावून चालत नाही, त्यासाठी त्याला सावली लागते. त्यामुळे मला त्यांनी सांगितलं की जर तुमचे <clears throat> नारळाची बाग असेल तर नारळाच्या बागेत किंवा त्यात सुपारी वगैरे असेल तर ते चांगली चांगलं उत्पन्न त्याला मिळतं. तर हे जे फळं असते त्या फळाच्या आत एक बी असतो, त्या बियाची वाळल्यानंतर पावडर केली जाते आणि ती पावडर तुम्हाला चॉकलेट बनवण्यासाठी वापरली जाते. आणि याने अजून एक सांगितलं की ह्याला जसं आपले सीताफळाला वर छाटणी असते त्या पद्धतीने ह्याला छाटणी वगैरे सारखी घ्यावी लागते. आणि ह्याला जे फळ येतं तुम्ही जर बघितलं तर हे फळ येणार ते पूर्ण जे खोड आहे त्या खोडाला फळं येतात, वर शेंड्याला वगैरे फळं येत नसतात. तर याच्या व्यतिरिक्त जरी तुम्हाला कोणाला अजून माहिती असेल माहिती असेल तर नक्की कमेंटद्वारे कळू शकता, म्हणजे मला आणि इतर शेतकऱ्यांना पण समजेल. धन्यवाद.